काकडे, आयुर्वेदिक कन्सल्टंट आहे. जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलमध्ये लाईव्हमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आजचा आपला विषय आहे डायबिटीसमध्ये रसायन चिकित्सेचं महत्त्व. तर रसायन चिकित्सा म्हणजे काय असतं हे आधी आपण समजून घेऊया. आयुर्वेदामध्ये असं वर्णन आहे की आपलं शरीर जे आहे ते 7 धातूंपासून बनलेलं आहे. म्हणजे जे आपण आहार आपण जो ग्रहण करतो त्याच्यापासून जो रस तयार होतो, आहार रस, त्याच्यापासून आपलं शरीर तयार होतं. त्या आहार रसापासून पहिल्यांदा रसधातू तयार होतो, त्यानंतर रसापासून रक्त, रक्तापासून मांस, त्यानंतर मेद, अस्थि, मज्जा, शुक्र असे हे 7 धातू तयार होत असतात एका धातूपासून दुसरा. तर या 7 धातूंपासून आपलं शरीर तयार झालेलं आहे असं आयुर्वेदामध्ये वर्णन आलेलं आहे. तर रसायन चिकित्सा म्हणजे काय, तर आहार रसापासून रसधातू तयार होणे, रसापासून रक्तधातू तयार होणे, ही जी प्रक्रिया आहे ती एका धातूचं पचन होऊन पुढचा धातू तयार होतो. ह्यालाच धात्वाग्नी ने केलेलं धातू लेवलचं पचन असं म्हटलं जातं. तर एका धातूचं पचन होऊन पुढचा धातू तयार होणे ह्या प्रक्रियेला धात्वाग्नी लेवलचं पचन म्हणतात. आणि ह्याचं जे पोषण पुढच्या धातूचं आधीच्या धातूवरूनच होत असतं. तर ह्यालाच आपण थोडंसं काही औषधी देऊन किंवा काही दिनचर्या ऋतुचर्या आपण पालन करून अशा पद्धतीने रसायन चिकित्सा घेऊन हे धातूंचं जे पोषण आहे हे सुधारवतो, ह्यालाच रसायन चिकित्सा असं म्हटलेलं आहे. आता ही डायबिटीसमध्ये का घेतली पाहिजे, तर डायबिटीसमध्ये काय होत असतं, तर पॅनक्रिया नावाचा जो अवयव आहे ज्याला स्वादुपिंड म्हणतो आपण, तर त्याच्यातून इन्सुलिन हे त्या पेशंटमध्ये सिक्रिशन कमी होत असतं. आणि इन्सुलिन हे काय करत असतं की रक्तामध्ये जी साखर आहे किंवा आपण जो आहार घेतो किंवा ग्लुकोज जे असतं किंवा स्टार्चचं ब्रेकडाऊन होऊन जे ग्लुकोज तयार होतं किंवा जी साखर किंवा गूळ ह्यातून जी साखर आपल्या शरीराला मिळत असते ती साखर ही रक्तातून पेशींपर्यंत पोहोचवण्याचं काम हे इन्सुलिन करतं. तर हे इन्सुलिनची कमतरता झाल्यामुळे काय होतं की रक्तामध्येच ती साखर साठून राहते आणि ती पेशींपर्यंत पोहोचतच नाही. आता ही साखर ही पेशींना त्यांचं काम करण्यासाठी लागणारी एनर्जी देत असते, पण ही साखर पेशींपर्यंत पोहोचतच नाही, त्याच्यामुळे त्यांच्यातली एनर्जी ही कमी होत असते. आणि हळूहळू काय होतं की कालांतराने त्या पेशींची कार्यक्षमता कमी होते आणि हळूहळू पेशंटला वार्धक्य लवकर यायला लागतं. म्हणजे हळूहळू एक एक ऑर्गन्स त्यांचे कमी कार्यरत होतात आणि एजिंग त्यांचं फास्ट व्हायला लागतं. त्याच्यामुळे आयुर्वेदाचा आपण फायदा हा करून घेऊ शकतो की रसायन चिकित्सेने आपण हे जे धातूचं पोषण आहे ते सुधारून आपण पेशींच्या लेवलपर्यंत त्याचं काम नेऊ शकतो. म्हणजे डायबिटीसमध्ये जी पेशींची, स्नायूंची किंवा नर्व्सची कार्यक्षमता कमी झालेली असते, किडनीची कार्यक्षमता कमी होते, रेटायनोपॅथीमध्ये डोळ्यांची कार्यक्षमता देखील कमी होऊन दिसणं कमी होतं पेशंटमध्ये. तर ह्या सगळ्या लेवलला आपण धातूंचं पोषण किंवा पेशींच्या लेवलपर्यंत हे पोषण व्यवस्थित करून थोडी इम्युनिटी सुधारणे किंवा शरीराची ताकद सुधारणे, स्नायूंची ताकद सुधारणे, नर्व्सची ताकद सुधारणे, ह्या सगळ्या गोष्टी आयुर्वेदाच्या मदतीने आपल्याला करता येतात. तर डायबिटीस हा फक्त रक्तातली साखर वाढणे एवढाच मर्यादित नसून ह्याच्यामध्ये जे शरीराला क्षीणता आलेली असते, इम्युनिटी कमी झालेली असते, ओज कमी झालेलं असतं. ओज म्हणजे तेजस्विता किंवा शरीराचा जो टवटवीतपणा आहे तो कमी झालेला असतो किंवा शरीराला जो थकवा येत असतो, थोडंसं काम केल्यानंतर थकवा येणे, दम लागणे, तर ह्या सगळ्या गोष्टींवर ह्याच्यामुळे काम आपल्याला करता येतं रसायन चिकित्सेमुळे. आणि ह्या सगळ्या गोष्टींना आपण हील करण्यासाठी सपोर्ट करू शकतो. त्याचबरोबर जे रक्तामधली साखर वाढल्यामुळे जखमां लवकर भरून येत नाहीत किंवा डिलेड हिलिंग, कुठल्याही गोष्टीचं, जखमा असू दे किंवा कुठलाही आजारपण असू दे किंवा कुठलंही इन्फेक्शन, ते हील होण्यासाठी सुद्धा खूप जास्त वेळ लागतो डायबिटीसमध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती सुद्धा आपण थोडासा कंट्रोल आणण्यासाठी ही रसायन चिकित्सा आपण घेऊ शकतो. तर आयुर्वेदामध्ये असं म्हणलंय की डायबिटीस हा आजार म्हणजे मधुमेह हा आजार हा तिन्ही दोषांच्या विकृतीमुळे होत असतो. म्हणजे ह्याच्यामध्ये वात, पित्त आणि कफ हे तीनही दोष बिघडतात. कफ दोष बिघडल्यामुळे काय होतं तर वजन वाढतं, त्याचबरोबर मूत्रप्रवृत्तीचं प्रमाण वाढतं, थकवा जास्त येतो, स्थूलता येते, आळस येते किंवा मंदपणा येतो कामं करण्यामध्ये किंवा या सगळ्या गोष्टी कफामुळे होतात. <clears throat> त्याचबरोबर भूक न लागणे ही सुद्धा गोष्ट कफ दोष बिघडल्यामुळे होऊ शकते. त्याचबरोबर पित्ताच्या बिघाडीमुळे काय होतं तर पचनावर परिणाम होतो त्याचा आणि पचनसुद्धा ह्यामध्ये डायबिटीसमध्ये थोडंसं मंद होऊ शकतं किंवा हातापायाची आग होणे, जळजळ होणे किंवा ॲसिडिटीसारखे सुद्धा त्रास डायबिटीसच्या पेशंटना होऊ शकतात. त्याचबरोबर जर वातदोषाची दृष्टी असेल तर शरीराला क्षीणता येणे किंवा जे न्यूरोपॅथीमध्ये जे लक्षणं दिसतात, टिंगलिंग नमनेससारखे किंवा मुंग्या येणे, जळजळ हो सॉरी मुंग्या येणे, बाधिर्य येणे, यासारख्या गोष्टी ह्या वातदोषाच्या प्रकोपामुळे होतात. तर ह्यामध्ये तीनही दोष बिघडलेले असतात असं म्हटलेलं आहे. तर ह्या तिन्ही दोषांवरती काम करण्यासाठी आपल्याला रसायन चिकित्सा घ्यावी लागते. त्यामुळे आपण आज डायबिटीसवरती काय काय रसायन चिकित्सा आपण घेऊ शकतो ह्याच्यावरती बोलणार आहोत. आता हा विषय आत्ताच घेण्याचं कारण असं की हिवाळ्यामध्ये हा एक हेल्दी सीझन आहे आणि ह्याच्यामध्ये काय होत असतं की अग्नी जो आहे तो थोडासा प्रदीप्त झालेला असतो किंवा मंद नसतो. आपल्याला भूक चांगली लागते ह्या सीझनमध्ये, पण आपली इम्युनिटी थोडीशी वीक झालेली असते, कारण थंडीमध्ये रोगराईसुद्धा भरपूर पसरलेली असते इतर ठिकाणी, त्यामुळे आपल्याला इन्फेक्शन्स होण्याचे चान्सेससुद्धा जास्त असतात. तर ह्या काळामध्ये जर आपण रसायन चिकित्सा घेत राहिलो तर आपल्याला आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी आणि ह्या सगळ्या आजारांपासून दूर राहण्यासाठी त्याची हेल्प होईल. आणि त्याचबरोबर आपलं पचन चांगलं असतं, त्याच्यामुळे आपण जर ही रसायन चिकित्सा किंवा ह्या औषधी घेतल्या तर त्या व्यवस्थित त्यांचं पचन होऊन त्याचा आपल्या शरीराला फायदासुद्धा मिळू शकतो. म्हणून आपण ह्या सीझनमध्ये रसायन चिकित्सा घेणं हे योग्य ठरेल. त्यामुळे आज आपण ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत, सो that आपण आत्तापासून जर ही चिकित्सा चालू केली आणि पुढेसुद्धा कंटिन्यू ठेवली तर कालांतराने आपल्याला डायबिटीसवर आपण त्याच्याशी लढण्यासाठी किंवा आपलं शरीर त्याच्याशी लढण्यासाठी थोडंसं मजबूत होईल, थोडी ताकद येईल, थोडी आपली प्रतिकारशक्ती वाढेल. तर इन्फेक्शन्सशी लढण्यासाठी आपण तयार आपल्या शरीराला करूयात ह्या सीझनमध्ये. त्यासाठी आपण आज बघणार आहोत की ह्यासाठी रसायन चिकित्सा आपण काय घेऊ शकतो. तर रसायन चिकित्सा ही काम कसं करते हे आपण बघणार आहोत. तर तीन पद्धतीने आपण ही रसायन चिकित्सा काम करते. जसं एक खले कपोत न्याय म्हटलंय, जसं आपण धान्याच्या कोठारामध्ये जसं कबुतरं अट्रॅक्ट होतात किंवा धान्य सांडलेलं बघून कबूतर त्याच्याकडे अट्रॅक्ट होतात आणि एक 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 कण उचलून घेऊन जातात, तशा पद्धतीने आपले जे 7 धातू आहेत हे आहार रसामधून ते आपलं आपलं पोषण उचलून घेऊन पुढे पुढे आपल्या ठिकाणी जातात, अशी एक मान्यता आहे किंवा वर्णन आहे आयुर्वेदामध्ये. तर अशा पद्धतीने सुद्धा रसरक्त मांसमेद अस्थिमज्जा शुक्र हे सातही धातू आहार रसामधून आपलं पोषण घेतात. दुसरी अशी कन्सेप्ट आहे की जसं वासरू असतं ते गाईचा सार भाग गाईच्या दुधामधून ओढून घेतं आणि स्वतःचं पोषण करतं. त्या पद्धतीने प्रत्येक धातू आहार रसामधून सार भाग ओढून घेऊन आपल्या आपल्या धातूचं पोषण, म्हणजे रस त्या आहार रसामध्ये आहार रसातून रसधातूचं साठी जे पोषण आवश्यक तत्व आहेत ती ओढून घेतो. रक्तधातू जो आहे तो आहार रसामधून आपल्या आपल्या पोषणासाठी जे तत्व आवश्यक आहेत ते ओढून घेतो. अशा प्रकारे प्रत्येक धातू आपलं आपलं पोषण करून घेत असतो. तर ह्या न्यायाने सुद्धा ते पोषण होत असतं धातूंचं. आणि तिसरा असं आहे की धात्वाग्नीचं पचन होऊन, म्हणजे जसं मी मगाशी म्हणले की आहार रसाचा सत्व भाग म्हणजे रसधातू. रसधातू म्हणजे आपण म्हणू शकतो शरीरामधले सगळे लिक्विड्स, म्हणजे लिम्फ असू दे किंवा रक्तामध्ये जो लिक्विड भाग आहे, प्लाझ्मा ज्याला आपण म्हणतोय मॉडर्न सायन्समध्ये किंवा लिम्फ म्हणतो, तर तो सगळा आहे रसच्या अंडर येतो. रक्त म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे रक्त रक्ताभिसरणामध्ये जे सर्क्युलेट होत असतं रक्त, तो सगळा भाग जो लाल रंगाचा भाग आहे किंवा RBCs म्हणू शकतो, तर तो रक्तधातूच्या अंडर येतो. मांसधातू म्हणजे मसल्स असतात. मेद म्हणजे फॅट्स जे आहेत किंवा एडिपोज टिश्यू ज्याला म्हटलं जातं ते सगळं मेदाच्या अंडर येतं. अस्थि म्हणजे हाडं, मज्जा म्हणजे बोन मॅरो आणि नर्वस सिस्टीम पूर्ण म्हणजे त्याच्यामध्ये ब्रेन, मज्जारज्जू, मज्जातंतू किंवा नर्व्स ह्या सगळ्या मज्जाच्या अंडर येतात. आणि शुक्र म्हणजे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स ज्याच्या अंडर येतात किंवा ते रिप्रोडक्टिव्ह हॉर्मोन्स आणि ऑर्गन्स हे दोन्ही शुक्रधातूच्या अंडर येतात. तर एका एका धातूचं धात्वाग्नीने पचन होतं आणि पुढचा धातू तयार होत असतो आणि त्याचं पोषणसुद्धा अलीकडच्या धातूवरती म्हणजे रक्ताचं पोषण हे रसाधातूवरती अवलंबून आहे किंवा मांसाचं पोषण हे रक्तधातू जर व्यवस्थित पचन होऊन मांस धातूचं पोषण होतं, असा कन्सेप्ट आहे. तर अशा पद्धतीने आपले सुरुवातीचे धातू जर पोषण व्यवस्थित झाले नाहीत तर पुढचे पुढचे धातूसुद्धा आपल्याला नीट आपलं पोषण झालेले नाही तयार होत शरीरामध्ये. त्याच्यामुळे आपल्याला रसायन चिकित्सा ही डायबिटीसमध्ये घेणं आवश्यक आहे. तर आपण डायबिटीसमध्ये रसायन चिकित्सा घ्यायची आहे म्हणजे आपल्याला एक्झॅक्टली काय काय करायचं आहे. तर जसं मगाशी मी म्हटलं की फक्त रक्तामध्ये शुगर लेवल्स वाढणे एवढाच म्हणजे डायबिटीस नाही आहे. डायबिटीसमध्ये होत असतं काय की पेशींपर्यंत शुगर न पोचल्यामुळे पेशींची कार्यक्षमता कमी होते. जर ती नर्वस सिस्टीममध्ये जर पेशी कमजोर झाल्या तर आपल्याला टिंगलिंग नमनेससारखे किंवा हाताला मुंग्या येणे, पायाला मुंग्या येणे, हातापायांची जळजळ होणे किंवा ज्याला आपण डायबेटिक न्यूरोपॅथी म्हणतो त्या गोष्टी किंवा विस्मरणासारखे सुद्धा आजार होऊ शकतात, ज्याच्यामध्ये ब्रेनची कार्यक्षमता कमी होते. तर थोडंसं गोष्टी विसरायला होतात किंवा पटकन लक्षात येत नाहीत काही गोष्टी किंवा असं होतं बऱ्याचदा की अरे मला हे करायचं होतं पण मी विसरून गेले. तर ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा त्याचमुळे होतात की तुमच्या पेशींपर्यंत ती शुगर नाही पोचत आहे किंवा एनर्जी नाही पोचत आहे, सो त्या पेशी क्षीण झालेल्या असतात. दुसरं, आपण किडनीवर सुद्धा कालांतराने परिणाम होऊन किडनीची कार्यक्षमतासुद्धा कमी होत असते डायबिटीसमध्ये किंवा रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्सची सुद्धा कार्यक्षमता कमी होते. रेटायनोपॅथी होऊ शकते ज्याच्यामध्ये दृष्टी कमी होत असते. तर ह्या सगळ्या गोष्टी होऊ नयेत म्हणून आपल्याला रसायन चिकित्सा घेणं हे गरजेचं असतं. तर ह्याच्यामध्ये आपल्याला रसायन चिकित्सेमध्ये आपल्याला एक प्रश्न आलेला आहे कोळी यांचा, माझे HbA1c 9.1 आहे तर कुठली ट्रीटमेंट घेतली पाहिजे? आता HbA1c म्हणजे आपला हा 3 महिन्यांच्या ब्लड शुगरचा ॲव्हरेज असतो, जे 3 महिन्यांमध्ये हिमोग्लोबिनमध्ये तुमचं ॲव्हरेज काय राहतं, तर 9.1 हा बराच जास्त आहे. तर तुम्हाला डायबिटीसची ट्रीटमेंट काही चालू आहे का हे बघितलं पाहिजे. तुम्ही सपोर्टिव्ह आयुर्वेदिक ट्रीटमेंट ह्याच्यासाठी घेऊ शकता, पण ह्याच्यासाठी तुम्हाला डायबिटीसच्या गोळ्या वगैरे चालू असतील तर त्या कंटिन्यू करणं गरजेचं राहतं. तर तुम्ही जवळपासच्या कुठल्या तरी डॉक्टरांना दाखवून त्यांच्याबरोबर डिस्कस करून किंवा आमच्याकडून, सरांच्याकडून किंवा आपल्या एक्सपर्ट्सकडून सुद्धा तुम्ही ऑनलाईन कन्सल्टेशन बुक करू शकता आणि केस स्पेसिफिक स्टडी करून आपण तुम्हाला काय ट्रीटमेंट देता येईल किंवा सपोर्टिव्ह काय आणखीन करता येईल त्याच्यासाठी हे आपण कळवू शकतो. धन्यवाद. प्रश्न विचारल्याबद्दल धन्यवाद. आपल्याला काही कन्सल्टेशन वगैरे बुक करायचं असेल तर आपले नंबर्स आपण यूट्यूब चॅनलवरती आपण डिस्प्ले करत असतो, तर त्याच्यावरून तुम्ही कन्सल्टेशन देखील आपलं बुक करू शकता. <clears throat> तर मी सांगत होते की रसायन औषधी आपण कुठल्या कुठल्या डायबिटीसमध्ये वापरू शकतो. तर डायबिटीसमध्ये शक्यतो आपण अशी द्रव्य वापरतो ज्याच्यामुळे त्याच्यात शुगर कंट्रोलमध्ये राहील रक्तामधली. तर त्यासाठी आपल्याला शक्यतो कडू आणि तुरट अशा चवींनी युक्त असलेले द्रव्य हे उपयोगी पडतात डायबिटीसमध्ये. तर त्याच्यामध्ये जे महत्त्वाचे आहेत ते आज आपण डिस्कस करणार आहोत. त्याच्यातलं पहिलं आहे गुडूची सत्व, गुडूची रसायन ज्याला म्हटलं जातं. तर गुडूचीमध्ये असे गुणधर्म आहेत, गुडूची म्हणजे गुळवेल, तर ह्याच्यामध्ये असे गुणधर्म आहेत की ज्याच्यामध्ये नवीन सेल्सचं निर्मिती होऊ शकते. म्हणजे ती प्रमोट करते, जुन्या सेल्स डिस्कार्ड करून त्या ठिकाणी नवीन सेल्स निर्माण करायला ती प्रमोट करते. तर त्यामुळे ती रसायन म्हणून आपण वापरू शकतो जिथे धातूचा क्षय झालेला असतो किंवा क्षीणता आलेली असते पेशींमध्ये, तर तिथे नवीन पेशी किंवा त्याच्यामुळे नवीन ताकद, नवीन तजेला येण्यासाठी आपण गुडूची चा उपयोग करू शकतो. तर हा उपयोग आपल्याला कशा पद्धतीने करता येईल, तर आपण गुडूचीचं सत्व 1 ते 2 ग्रॅम रोज दिवसातून एकदा किंवा 2 वेळा घेऊ शकता. किंवा गुडूची घनवटी म्हणून एक येते, ती गुडूचीच्या गोळ्या असतात, तर त्या गोळ्यासुद्धा तुम्ही सकाळ संध्याकाळ किंवा सकाळ दुपार संध्याकाळ ॲज पर your म्हणजे तुमची प्रकृती बघून किंवा किती धातुक्षय आहे तुमच्यामध्ये हे बघून आपण डोस ठरवून गुडूची घेऊ शकतो किंवा गुडूचीचा तुम्ही काढासुद्धा घेऊ शकता. दुसरं आहे आमलकी रसायन. आमलकी म्हणजे आवळा. आवळा जर आपल्याला ताजा अवेलेबल होत असेल बाजारामध्ये तर नक्की खावा, कारण आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आहे, अँटीऑक्सिडंट्स आहेत आणि आवळा हा तुरट चवीचा आहे. जसं मी मगाशी म्हणलं तसं तुरट चवीची जी औषधं असतात ती रक्तातली साखर कमी करण्यासाठी मदत करतात. त्याच्यामुळे आवळा तुम्ही जरूर खा जर ताजा मिळत असेल तर. ताजा नाही मिळू शकला तर तो शुगर सिरप नसलेले जे सरबतं आहेत किंवा त्याचा तुम्ही अर्क काढून फ्रीजमध्ये काही दिवस जर टिकवू शकतो आपण मीठ वगैरे घालून, तर तशा पद्धतीने त्याचं पाणी आपण घेऊ शकतो पाण्यामध्ये मिक्स करून, किंवा पावडरसुद्धा अवेलेबल असते, तर ती पावडर तुम्ही 1 ते 2 ग्रॅम या प्रमाणामध्ये घेऊ शकता किंवा च्यवनप्राशच्या स्वरूपात घेऊ शकता. जो शुगर फ्री च्यवनप्राशसुद्धा आजकाल अवेलेबल असतात बाजारामध्ये, तर शुगर फ्री च्यवनप्राशसुद्धा तुम्ही सकाळी घेऊ शकता दुधासोबत. आणि ह्याचा खूप छान फायदा डायबिटीसमध्ये दिसून येतो, कारण पेशींच्या लेवलमध्ये जाऊन आवळ्याला ॲक्च्युली आयुर्वेदामध्ये अमृत म्हणलेलं आहे. म्हणजे खूप वेगळी वेगळी रसायनं आवळ्या बद्दल सांगितले. चरक संहितेमध्ये तर अनेक रसायनं आहेत त्याच्यामध्ये आवळ्याचा वापर केला आहे. तर आवळा तुम्ही जरूर खा. आता सीझन पण आहे आवळ्याचा, तर तुम्ही त्याचा नक्की वापर करू शकता. दुसरं आहे शिलाजीत रसायन. आता शिलाजीत हे थोडंसं नॉन मेटल च्या अंडर येतं, त्याच्यामुळे हे रसायन जर घ्यायचं असेल तर तुम्हाला जवळच्या वैद्याचा सल्ला घेऊन काय डोसमध्ये घेऊ शकतो किंवा तुम्हाला ते सूट होतंय का नाही हे पण बघावं लागेल. तर शिलाजीत जर घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे चंद्रप्रभा वटीसुद्धा असतात, ज्याच्यामध्ये शिलाजीत हा कंटेंट आहे, तर त्या गोळ्यासुद्धा तुम्ही जवळच्या वैद्याच्या सल्ल्याने घेऊ शकता.
सकाळ संध्याकाळ किंवा सकाळ दुपार संध्याकाळ या डोसमध्ये आपण एक एक गोळी रेकमेंड करतो, पण ह्याच्यासाठी तुम्ही जवळच्या वैद्याचा सल्ला नक्की घ्या. शिलाजीतनी काय होत असतं की नवीन सेल्स तर निर्माण होतात, पण इम्युनिटी चांगली होते आणि रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्सवरती पण ह्याचं कार्य खूप चांगलं आहे. म्हणजे जर पिरियड्स डायबेटिक पेशंटला जर पिरियड्स इरेग्युलरिटीचे प्रॉब्लेम्स असतात किंवा मेल <clears throat> patient जे आहेत त्यांनासुद्धा रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स त्यांचे थोडेसे क्षीण झालेले असतात, तर त्यांची ताकद वाढवण्यासाठी सुद्धा शिलाजीत रसायन हे खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. त्याचबरोबर हरिद्रा रसायन म्हणून एक रसायन आहे, म्हणजे हळद जी आपण स्वयंपाकामध्ये रोजच्या ह्याच्यामध्ये वापरतो ती हळदसुद्धा आपण रसायन म्हणून घेऊ शकतो. तर <clears throat> जेवणामध्ये तर ह्याचा वापर आपण करतोच, पण आपण दुधामधून एखादा चमचा रात्री झोपताना किंवा सकाळीसुद्धा आपण अनुशापोटी हळद एक चमचाभर थोडीशी कोमट पाण्यामध्ये जर रोजच्या रोज घेतली तर अँटीऑक्सिडंटसारखं कामसुद्धा करते, त्याच्याने शुगर लेवलसुद्धा कमी होतात. हे स्किन डिसीजेस किंवा स्किन इन्फेक्शन्स जे होत असतात डायबिटीसमध्ये, जे फंगल इन्फेक्शन्स म्हणा, तर हे सगळे कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी हळदीचा खूप छान वापर होतो. तर हळदसुद्धा तुम्ही तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड करून त्याचासुद्धा रसायन म्हणून वापर आपण करू शकतो. दुसरं आहे आमलकी गुडूची गोक्षूर रसायन. ठीक आहे, ह्याच्यामध्ये काय आहे की आवळा, गुडूची आणि गोक्षूर. गोक्षूर हे एक डायुरेटिक आहे. तर आता असं वाटेल की म्हणजे ऑलरेडी शुगरच्या पेशंटमध्ये पॉलियुरिया असतो, तर गोक्षूर ह्याच्यामध्ये कसं काय रेकमेंड करतात, पण ज्या डायबेटिक पेशंटमध्ये किडनीजचं फंक्शन कमी होत असतं तर त्याच्यामध्ये हे गोक्षूर खूप छान काम करतं. ते किडनीच्या सेलला त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी खूप हेल्प करतं आणि त्याच्यामुळे आमलकी एक चमचा, गुडूची एक चमचा आणि गोक्षूर एक अर्धा चमचा या प्रमाणामध्ये एकत्र करून जर सकाळ संध्याकाळ घेता आलं तर ह्याचासुद्धा रसायन म्हणून खूप छान उपयोग डायबिटीसच्या पेशंटमध्ये होऊ शकतो. सगळ्यांना नमस्कार, हॅलो. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही जरूर विचारा, काही शंका असतील तरीसुद्धा मला विचारू शकता तुम्ही, किंवा कमेंटमध्ये तुम्ही आणखीन वेगळा विषय काही बोलायचा असेल किंवा डायबिटीसविषयी काही शंका असेल तरीसुद्धा तुम्ही मला विचारू शकता. पुढचं आपलं रसायन आहे त्रिफळा रसायन. तर ह्याच्यामध्ये त्रिफळामध्ये येतं हिरडा, बेहडा आणि आवळा. ह्या तीनही गोष्टी ह्या थोड्याशा तुरट आणि थोड्याशा कडवट अशा चवीच्या आहेत, ज्यामुळे शुगर लेवल्स ब्लडमधल्या कंट्रोलमध्ये राहतात. त्याचबरोबर हे पोट साफ राहायला सुद्धा मदत करतं आणि तुमचं पचनसुद्धा ह्याच्यामुळे सुधारतं. तर आपण जे मगाशी म्हणलो की धात्वाग्नींचं सुद्धा चांगलं असणं गरजेचं असतं, कारण आधीच्या धातूचं पचन होऊन पुढचा धातू चांगला निर्माण होणं हे गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण हे त्रिफळा रसायन नक्कीच वापरू शकतो. पुढचं अजून एक द्रव्य आहे विजयसार नावाचं. तर विजयसार नावाचं जे एक झाड आहे किंवा लाकूड आहे, त्याचे आजकाल ग्लासेस अवेलेबल आहेत, ऑनलाईनसुद्धा आपल्याला अवेलेबल आहेत. तर हे सुद्धा एक वृक्ष आणि तुरट चवीचं असं असल्यामुळे शुगर लेवल्स कमी ठेवायला हे खूप मदत करतं आणि नवीन सेल्स निर्माण करण्याला सुद्धा मदत करतं आणि अँटीऑक्सिडंट म्हणून सुद्धा ह्याचा खूप छान फायदा होतो. तर ह्याचे जे ग्लासेस अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये रात्री झोपताना जर आपण पाणी भरून ठेवलं आणि सकाळी जर उठून ते पिलं तर त्याचा खूप छान फायदा शुगर कंट्रोल होण्यासाठी आणि ओव्हरऑल आपल्याला एनर्जेटिक फील होण्यासाठी, थकवा घालवण्यासाठी तर ह्याचा खूप छान फायदा होतो. हे आपण जरूर करू शकता. ऑनलाईन अवेलेबल आहेत, जवळजवळ 350-400पासून ते 1000-2000पर्यंत याची किंमत असते. हा एक ग्लास तुम्ही घरी नक्की वापरून बघा. ह्या ग्लासमध्ये ते ठेवलेलं पाणी असतं, ते सकाळी उठलं की थोडंसं लालसर रंगाचं होतं, हळूहळू तो रंग येणं कमी होतं आणि जेव्हा तो रंग बिलकुल यायला बंद होतो तेव्हा असं समजायचं की ह्याचे गुणधर्म त्या ग्लासाचे किंवा त्या लाकडाचे आता कमी झालेत. त्यावेळेस तो ग्लास बदलणं आपल्याला गरजेचं असतं. तर डायबिटीसमध्ये ह्याचासुद्धा खूप छान फायदा होतो, तर ह्याचा पण तुम्ही नक्की वापर करू शकता. नमस्कार. ननावरे सरांनी एक प्रश्न विचारला आहे, मॅडम डायबिटीज आहे आणि मला युरिनला खूप लागते, शुगर कंट्रोलमध्ये आहे, काय करावं? तर पॉलियुरिया हे त्याचंच एक लक्षण आहे. युरिनला जास्त होण्याचं कारणच हे आहे की तुमचं जे रक्तामधली जी शुगर आहे वाढलेली, ती तुमची बॉडी असते ती त्याला बाहेर फेकण्याचा प्रयत्न करत असते. तर ती शुगर जी आहे ती युरिनमधनं बाहेर टाकायचा जो प्रयत्न आपल्या शरीराचा असतो त्याच्यासाठी आपल्याला आपोआपच युरिन जास्त होत असते. तर अशा वेळेस आपण मी आत्ता जी रसायनद्रव्य सांगितलीत किंवा तुम्ही डायबिटीसच्या तुम्ही गोळ्या वगैरे चालू असतील तर त्या कंटिन्यू करा, पण त्याच्याबरोबरच तुम्ही गुडमारसारखं एखादं औषध चालू केलं, म्हणजे गुडमार घनवटीसारखं, तर त्याच्याने रक्तसुद्धा रक्तातली साखरसुद्धा कंट्रोलमध्ये येते, पण तुमचा हा पॉलियुरिया जो आहे तो कंट्रोलमध्ये येण्यासाठी सुद्धा त्याचा हेल्प होऊ शकतं. पण तुम्ही हे गुडमार घन चालू करण्यापूर्वी शुगर मॉनिटर करून जवळच्या वैद्याचा नक्की सल्ला घ्या, कारण गुडमारमुळे शुगर लो जाण्याचे चान्सेस किंवा हायपोग्लायसेमियामध्ये सुद्धा पेशंट जाण्याचे चान्सेस असतात. तर त्याचा डोस किती लागेल, काय लागेल हे तुम्ही जवळच्या वैद्याकडून नक्की विचारून घ्या किंवा तुम्ही आमचं ऑनलाईन कन्सल्टेशनसुद्धा बुक करू शकता. आम्ही आपल्याला नक्कीच मदत करू. मी विजयसार नावाचं एक ग्लास आहे, त्या ग्लासचा तुम्ही वापर करू शकता. मी कमेंटमध्ये माझं एक कमेंट पण लिहून ठेवते. विजयसार नावाचं जे लाकूड आहे ह्याच्या पावडर आणि ह्याचे तुकडेसुद्धा ॲक्च्युली अवेलेबल आहेत. तर ती पावडरसुद्धा तुम्ही अर्धा ते 1 ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये सकाळ संध्याकाळ घेऊ शकता किंवा <clears throat> त्याचे तुकडे जे आहेत ते सुद्धा तुम्ही एक ग्लासभर पाण्यामध्ये एक तुकडा भिजत टाकला रात्री झोपताना आणि सकाळी हे पाणी पिऊ शकलात तरीसुद्धा त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. हे तुकडेसुद्धा तुम्हाला आयुर्वेदिक औषधालयामध्ये किंवा ऑनलाईन अवेलेबल होतात. विजयसार असं नाव आहे त्याचं. ठीक आहे. अजून कोणाला काही प्रश्न असतील तर आम्हाला विचारा. जे आपले नवीन व्ह्युअर्स आहेत, पहिल्यांदाच आपला लाईव्ह बघतायत, आपलं पहिल्यांदाच चॅनल बघतायत, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण आज जे काही डिस्कस केलं आहे त्याची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना किंवा गरजू तुमचे जे फ्रेंड्स आहेत, जे डायबेटिक पेशंट्स ज्यांना तुम्ही ओळखता, त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि त्यांनासुद्धा ह्याचा फायदा करून घ्या. आत्ता आपण जी माहिती सांगितली आहे त्याचा तुम्ही जरूर फायदा करा, कारण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला घरच्या घरी अवेलेबलसुद्धा असतात. हळद म्हणा, आवळा, त्रिफळा किंवा विजयसारचा हा ग्लास तुम्ही घरच्या घरी मागवून हे या सगळ्या गोष्टी घरगुती आपण करू शकतो. फक्त ह्या सगळ्या गोष्टी करताना तुमची जी ट्रीटमेंट चालू आहे किंवा डायबिटीसच्या ज्या तुम्ही गोळ्या वगैरे घेताय त्या बंद करू नका, कारण ह्याच्यामुळे शुगर आपल्या डायबिटीस कंट्रोलसाठी सपोर्ट मिळणार आहे, पण तो पूर्ण कंट्रोलमध्ये येणार नाही आहे. तुम्ही जर गोळ्या बंद केल्यात तर मग तुमची शुगर पुन्हा वाढण्याचे चान्सेस आहेत. आणि मी जाता जाता आणखीन एक गोष्ट म्हणजे सांगू इच्छिते की डायबिटीसमध्ये एक्सरसाइज करणं मस्ट आहे. तुम्ही ॲटलिस्ट एक तासभर वॉक करणे किंवा योगा करणे किंवा प्राणायाम, ज्यांना अगदीच चालणंसुद्धा शक्य नाही आहे त्यांनी बसल्या जागी प्राणायाम, बसल्या बसल्या थोडीशी कवायत, सीटेड एक्सरसाइजेसचा व्हिडिओसुद्धा आपल्याकडे स्नेहल मॅडमनी अपलोड केला आहे, तो बघून तुम्ही सीटेड एक्सरसाइजेस किंवा काही ना काहीतरी एक्सरसाइज करणं हे गरजेचं आहे. रात्रीच्या वेळी शांत झोप घेणं किंवा झोप पूर्ण होणं हे सुद्धा शुगर कंट्रोलमध्ये राहण्यासाठी गरजेचं आहे. आणि एक्सरसाइज, आहारामध्ये शुगरचा कंट्रोल किंवा मैदा, स्टार्च किंवा गोड गोष्टी, मिठाया, गूळ, साखर हे बंद करणं गरजेचं आहे. बाकी सगळ्या गोष्टी करतो आपण, पण एक्सरसाइजला थोडंसं मी खूप पेशंट बघते आमच्या OPDमध्ये पण, की एक्सरसाइज करणं हे तेवढं महत्त्वाचं वाटत नाही किंवा झोप पूर्ण घेणं हे तेवढं महत्त्वाचं वाटत नाही खूप जणांना. तर ह्या सगळ्या गोष्टी जर नाही व्यवस्थित झाल्या तरीसुद्धा शुगर कंट्रोलमध्ये नाही राहत आणि मग तुम्ही वरून कितीही औषधं घेतलीत तरी त्याचा आपल्या शरीराला काही फायदा मिळत नाही. त्याच्यामुळे ह्या गोष्टी करणं भरपूर गरजेचं आहे. तर अजून आपल्याला अजून एक प्रश्न आलेला आहे की मेथी दाण्यांचा खरोखर उपयोग होतो का? मेथी दाण्यांचा उपयोग होतो, कारण ह्याची आपण पावडरसुद्धा घेऊ शकतो किंवा मेथी दाणे रात्री भिजत घालून एक ग्लासभर पाण्यामध्ये एक चमचाभर मेथी दाणे भिजत घालून सकाळी ते पाणी तुम्ही पिऊ शकता अनुशापोटी आणि ते मेथीचे दाणे तुम्ही चावून खाऊ शकता. ह्याच्यामुळे सुद्धा आपल्या शुगर लेवल्स कंट्रोलमध्ये येण्यासाठी खूप हेल्प होते आणि ह्याच्यामुळे पचनसुद्धा सुधारतं. पण ज्यांना ॲसिडिटीचे त्रास आहेत, पित्त प्रकृती आहे ज्यांची किंवा ज्यांना गॅस्ट्रिक अल्सर्स वगैरे आहेत, त्यांनी मेथी दाणे थोडेसे कमी घ्या. एक चमच्याच्या ऐवजी अर्धा चमचा वगैरे घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा आपण आवळा किंवा हळद याचा उपयोग करा, कारण मेथीच्या दाण्यांमुळे पित्त वाढू शकतं. तर तेवढी एक काळजी मेथी दाण्यांचा उपयोग करताना तुम्ही नक्की घ्या. कोणाला काही प्रश्न असतील अजून तर तुम्ही विचारू शकता. आपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा तुमच्या फ्रेंड्सबरोबर किंवा जे गरजू व्यक्ती आहेत त्यांच्याबरोबर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीन कोणाला काही शंका असेल तर नंतर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.